रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना टप्पा 2 अंतर्गत जो सर्वे करायचा होता तो सर्वे करण्याची अंतिम तारीख ही 30 एप्रिल दिलेली होती. आता 30 एप्रिलच्या आतमध्ये भरपूर काही लाभार्थी यांचे सर्वे अजून जे आहे ते पूर्ण झालेले नाही. त्यामुळे सरकारने आता नवीन GRमध्ये अशी माहिती दिली आहे की 15 मेपर्यंत जी आहे तुम्हाला अजून एक मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे शेवटची तारीख ही 30 एप्रिल होती, पण अजून त्यांनी मुदतवाढ करून ही 15 मेपर्यंत ही अंतिम आता मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे भरपूर काही लाभार्थ्यांचे जे सर्वे करायचे राहिलेले आहे त्यांनी 15 मेच्या आतमध्ये हे सर्वे जे आहे ते पूर्ण करून घ्यावा. आता सर्वे करण्यासाठी दोन प्रकारे तुम्ही सर्वे करू शकता. एक, तुम्ही फोन ॲप्लिकेशन वापरून तुम्ही सर्वे करू शकता. आवास 2024 प्लस हे ॲप्लिकेशन तुम्ही वापरून हा सर्वे घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून करू शकता. आणि दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन हा सर्वे जो आहे तो पूर्ण करू शकता. त्यामुळे 15 मेच्या आत तुम्ही हा सर्वे जो आहे तो पूर्ण करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.